nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. गाय चोरीच्या संशयावरून एका तरुणाला तिघांनी बेदम मारहाण केल्याची घटना बुलढाण्याच्या खामगाव शहरात घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज खामगाव बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या आवाहनाला विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा जाहीर केलाय. तर बंदला व्यावसायिकांचा आणि शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच खामगाव शहरातील सर्वच दुकाने, आस्थापने बंद ठेवून घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवराव हिवराळे आणि शहराध्यक्ष धम्मपाल नीतनवरे यांच्या नेतृत्वात हा बंद पाळण्यात आला आहे. आरोपीला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या घटनेचं समर्थन कुठलाही समाज, जात, धर्म, पंथ हा करत नाही, हे खामगाववासियांनी, नगरवासियांनी दाखवून दिलं. वंचित बहुजन आघाडीने केलेल्या बंदच्या आव्हानाला संपूर्ण व्यापारी वर्गानं आणि दुकानदार वर्गानं भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. आरोपीला अटक नाही केला त्याच्यामुळे हा बंद पुकारला होता. अजूनही जर आम्ही पोलीस प्रशासनाला 8 दिवसाचा अल्टिमेटम देत आहे, 8 दिवसाच्या आत जर आरोपीला आणखीन जर अटक नाही केलं तर आम्ही संविधानिक मार्गाने आणि लोकशाही मार्गाने जे बी रस्ते असतील ते वापरून आम्ही हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचं करून आणखीन आंदोलन करणार आहोत.
अतिशय निंदनीय घटना 3 दिवसाआधी खामगाव तालुक्यामध्ये घडली, खामगाव शहरात घडली. ज्या पैठणकरला त्याचा धर्म, त्याची जात विचारून त्याला नग्न करून त्याला मारण्यात आलं, जे की अत्यंत निंदनीय आहे. या घटनेमधील जेही आरोपी होते ते कोर्टासमोर प्रोड्यूस झाले होते. टेक्निकल मुद्द्यावरती त्या आरोपीला सोडण्यात आलं. आज रोजी अशी माहिती आहे की एक आरोपी अरेस्ट आहे. या 2 आरोपीला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने अटक करावी आणि या दोन्ही आरोपीवरती आणि तिन्ही आरोपी, जो एक अटक आहे आणि 2 फरार जे आरोपी आहेत या तिघांवरती मकोका, NDPA हे ज्या ॲक्ट आहेत त्या ॲक्ट अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याचं जे संघटन आहे जो सांगते की ज्या संघटनेखाली तो काम करते त्या संघटनेवर सुद्धा बंदी आणावी. त्याच्यावरती सुद्धा याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल आणि ज्या ज्या टेक्निकल मुद्दे आहेत त्या टेक्निकल मुद्द्यावरती सुद्धा वंचित बहुजन आघाडी SP ऑफिसला भेटून इतर ज्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका पोलिसांच्या निदर्शनास आणून देईल. तरी हा बंद ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो. हा यशस्वी झालेला आहे आणि लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी आरोपीला अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.